तर कल्याणमधील 13 वर्षीय हत्या प्रकरणी आता हत्येचा खटला हा उज्ज्वल निकम यांच्याकडे देण्यात आलेला आहे. उज्ज्वल निकम हे लढणार आहेत. 3 दिवसामध्ये चार्जशीट दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर 30 दिवसामध्ये चार्जशीट दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. उज्ज्वल निकम आता हा खटला लढणार आहेत. गणेश नाईक यांनी या संदर्भात वक्तव्य केलं होतं. उज्ज्वल निकम यांना आपण विनंती करणार असल्याचं गणेश नाईक म्हणाले होते आणि त्याप्रमाणे आता उज्ज्वल निकम लढणार आहेत. वनमंत्री गणेश नाईक यांनी काय प्रतिक्रिया दिली होती पाहूयात.
ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक व्हावी अशा प्रकारची मी स्वतः भूमिका तिथे घेणार आहे आणि मी उज्ज्वल निकमांशी बोलणार आहे की कारण आमच्या नवी मुंबईतल्या एका महिलेवर अशा प्रकारचा अत्याचार झाला, त्या बाबतीमध्ये त्यावेळेला Devendra Fadnavis गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री, आता ते मुख्यमंत्री झाले, त्यांच्याकडे सगळी भूमिका मांडून ह्या विक्टीम झालेल्या कुटुंबाला सर्वार्थानं कशी मदत मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, आपण पाहतोय हा खटला आता उज्ज्वल निकम यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, ज्या पद्धतीने ही जी घटना घडलेली ही निंदनीय घटना आहे आणि अशा ज्या घटना आहेत या घटनेला महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे जे अमानुष अत्याचार होतात याला आतापर्यंत उज्ज्वल निकम यांनी अंजाम दिलेला आहे आणि उज्ज्वल निकम हे सुप्रसिद्ध वकील असल्यामुळे त्यांच्याकडे फास्टट्रॅकच्या अंतर्गत हा जर खटला दिला तर लवकरात लवकर त्याचा निर्णय लागेल असं मत रात्री कल्याणमध्ये वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केलेलं आहे.
जी
जी समाज माध्यमातून हळहळ होते, जी महिला आयोगाकडून हळहळ होते किंवा पुरुष ज्या संस्कृतीने ज्या पद्धतीने हा जो घाला घातलेला आहे किंवा जो अमानवी हा जो आपण याला म्हणूया की हा जी घटना घडलेली आहे या घटनेच्या अंतर्गत कुठेतरी आता तरी लवकरात लवकर न्याय मिळावा याकरता एक मोठा जनक्षोभाचा आवाज महाराष्ट्रभर उठवला जात आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याची दखल घेतलेली आहे.
जी
सर्व बाबी तपासल्या जात आहे. पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करते आणि ह्या यंत्रणा पूर्ण झाल्यानंतर सन्माननीय न्यायालय कशा प्रकारचा निर्णय देईल यावर ही कोणती शिक्षा होईल हे त्यावर डिपेंड आहे. परंतु जास्तीत जास्त शिक्षा व्हावी आणि या खटल्याचा योग्य निकाल लागावा याकरता उज्ज्वल निकम यांची नियुक्ती व्हावी असं वनमंत्री म्हटलेले आहेत.
जी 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 धन्यवाद किशोर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.